नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, जयश्री होम किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लहान मुलासाठी पौष्टिक वरण कसं बनवते ते, जे मुलं आवडीनं खातील असं. मी इथं घरची तुरीची डाळ घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून निथळून घ्यायची आहे आणि कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मुलं बरेचदा काय करतात, वरण खात नाही तर म्हणून खूप आवडीनं खातील, त्यासाठी आपण आज पौष्टिक वरण असं बनवणार आहोत. तुम्ही कुठलीही डाळ वापरू शकता, घरची किंवा विकतची. आपलं वरण शिजेपर्यंत आज आपण बघणार आहोत की पौष्टिक वरणासोबत जिरा राईस कसा बनवायचा ते. मी इथं तांदूळ घेतलेले आहेत आणि आपण बघणार आहोत आता की जिरा राईस कसा बनवायचा ते. चला मग सुरुवात करूया. मी आधीच तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. अजून आपण एका पाण्यात तांदूळ धुवून घेणार आहोत. यामध्ये मी दोन पळी तेल घातलेलं आहे, एक इंच दालचिनीचा तुकडा, एक इंच दालचिनी टाकल्यानंतर आपल्या इथे तेजपत्ते टाकायचे आहेत आणि थोडं जिरं घालायचं आहे आणि याला याला चांगलं फ्राय करून घेऊन डाळ आपली मऊसूत शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. थोडं फेटून घेतलं मी याला. जिरा राईस पण आपला तयार आहे. मी लहान मुलासाठी जिरा राईस असा मऊ मऊ शिजून घेतलेला आहे. पौष्टिक वरण कसं बनवायचंय चला त्याला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तेल घेतलेलं आहे एका कढईमध्ये. यामध्ये मी सुरुवातीला कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता तडतडला यामध्ये मोहरी घालूया आणि जिरे, नंतर मी बारीक चॉप केलेला लसूण घातलेला आहे. चार ते पाच कळ्या घेतलेल्या होत्या आणि एक टोमॅटो घेतलेला होता, तो बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक बारीक चॉप केलेला कांदा आहे तो याच्यामध्ये घालूया. आणि दोन हिरव्या मिरच्या. हे सगळं मिश्रण आपण एकदम फ्राय करून घेणार आहोत. मऊ होईपर्यंत आपण याला फ्राय करणार आहोत. यामध्ये थोडी हळदी पावडर, आपण फोडणी दिलेला कांदा टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. यामध्ये आपण आता डाळ घालूया. मी डाळीमध्ये पाणी घालून घेतलेलं होतं, ते घालणार आहोत आपण याच्यामध्ये. बघा, यामध्ये अजून आपल्याला पाणी घालायचं आहे. यामध्ये अजून थोडं पाणी घालायचं आहे अशा प्रकारे. चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला वरून. छानपैकी याला उकळी येऊ द्यायची आहे. वरणाला चाली चांगली उकळी आलेली आहे. आपलं हे वरण तयार आहे. आपण बंद करूया. लहान मुलं एकदम आवडीनं खातात हे वरण. तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला वरण कसं वाटलेलं आहे. लहान बाळासाठी आपलं पौष्टिक असं वरण तयार आहे. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.